नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
माता रमाईंच्या जन्मगाव वनंद येथे भावनिक भेट, रमाईंच्या आठवणींना उजाळा. माता रमाई आंबेडकर यांच्या भाचीसून संगीताताई धोत्रे यांच्या सहवासात अक्कलकोट तालुक्यातील भीम बांधवांनी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील वनंद या ऐतिहासिक गावाला भेट दिली. हेच ते पवित्र स्थळ जिथे त्यागमूर्ती माता रमाई यांचा जन्म झाला आणि त्यांचे माहेर होते. आजही रमाईंचे वंशज या ठिकाणी वास्तव्यात असून त्यांचे घर आणि स्मारक जतन अवस्थेत उभे आहे. या भेटीदरम्यान रमाईंच्या स्मृतींना उजाळा मिळाला. संगीताताई धोत्रे यांनी रमाईंच्या आयुष्याशी निगडीत अनेक आठवणींना उजाळा देत उपस्थितांना भावनिक केले. याप्रसंगी भीम बांधवांनी रमाईंच्या कार्याचा व आदर्शाचा गौरव करत त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
माझे नाव संगीता हरिश्चंद्र धोत्रे, गाव वनंद, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. माझा ना रमाईचा परिचय असा आहे. रमाईचे जे शंकर भाऊ होते त्यांची मुलं मुंबईमध्ये आहेत, म्हणजे सख्खा भाच्यांचा परिवार मुंबईमध्ये आहे. सख्खी चुलत आम्ही एका घराचा परिवार आहे. रमाईचं हे जन्मघर आहे. भिकू धोत्र्यांचं राहतं घर होते. चिखलमातीचं छोटंसं गवताचं छप्पर असलेलं घर होतं इथे. रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरामध्ये मच्छीच्या पाट्या होण्याचं काम करत असत. रमाई 7 वर्षाची असताना तिच्या आईचं रुक्मिणीचं निधन झालं. 8वं वर्ष होतात भिकू धोत्रे वारले. भिकू धोत्रे वारल्यानंतर रमाईचे वडील भिकू धोत्रे आईच्या नंतर दाभोल बंदरा हरणे बंदरावर मच्छीच्या पाट्या होण्याचं काम करत असत. सकाळी पहाटे 4 वाजता उठून मुलांचं जेवण वगैरे करून लाकडाची काठी आणि हातात कंदील घेऊन वाघाच्या रानातून या जंगलातून 9 किलोमीटर अंतर हरणाई बंदर आहे, दापोलीतून 18 किलोमीटर आहे. ह्या बंदरावर पायी जायचे, पायी यायचं. एक दिवस पाट्या वाहता वाहता त्यांच्या छातीत कल आली, रक्ताची उलटी झाली आणि तिथेच ते पडले. तिथली लोक जमा झाले आणि बोलतात, भिकू धोत्रे काय झालं? तर म्हणतात, मला काही जास्त विचारत बसू नका, मला असं वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे, तर मला माझ्या राहत्या घरी घेऊन चला. माझी 3 चिमणी पाखरे घरी आहेत. रामू, शंकर आणि गौराई घरी होते. एका मोठ्या बहिणीचं अक्काचं लग्न झालं होतं दापोलीमध्ये. ते लोकांना प्रश्न पडला न्यायचं कसं? त्यावेळेला गाड्या वगैरे काही नव्हत्या. एका बैलगाडीत भरले, दापोली शहरामध्ये आणले आणि तिथून लाकडाच्या पाळण्यामध्ये डोलीमध्ये इथे आणल्या गेले. रमाईने बघितली वडिलांना असे आणतात, ती अक्षरशः रडायला लागली 3 भावंडात, कारण तिला आठवलं 1 वर्ष आधी आमची आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय.
रडता रडता भिकू धोत्र्यांनी हाताने तिला जवळ बोलवले आणि बोलतात, एक हात हातात दिला आणि बोलतात, रामू, तुझी आई गेली एक वर्ष होत आहे. मी तुम्हाला तुमच्या आईची आठवण पडून दिली नाही, पण मला असं वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे. तर रामू, या दोन बहीण भावंडांचे आई बाप तुला झालं पाहिजे, असे बोलतात. परत छातीत कल आली आणि ह्याच ठिकाणी त्यांचं निधन होतं. निधन झाल्यानंतर मामा काका त्यांचे मुंबईला असतात. मामा गोविंदपूरकर हे मुंबईला होते. त्यांना तार गेली, तेव्हा फोन वगैरे काय नव्हतं. तार गेल्यावर त्यांना समजलं तर ते कार्याला आले. कार्याला आले ते तिन्ही मुलांची अवस्था पाहिली. मुले मामा काकांना कवलटून रडायला लागली. मामा काका, आमचं कोणीच राहिलं नाही हो, आमची आई गेली, वडील गेले, आम्हाला कोण बघणार? मामा काका बोलले, बालांनो, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. आणि त्यांनी मग मुंबईला नेले रमाईला. 9 वर्षात रमाईचं बाबासाहेबांबरोबर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर रमाई बाबासाहेबांच्या संसारातच दंग झाल्या. शेणी बाऱ्या मुलं व्हायच्या, चार चार आणे गोळा करून बाबासाहेबांना शिक्षणाला पाठवायचे. एक दिवस असा आला, रमाईचा गंगाधर खूप आजारी होता. त्या 2-3 दिवस मोल्या व्हायला गेल्या नव्हत्या, शेणे वगैरे थापायला, त्यांच्याकडे पैसे नव्हते. भरपूर आजारी झाल्यामुळं त्यांनी पदराखाली लपटला आणि डॉक्टरच्याकडे घेऊन गेला. आणि डॉक्टर साहेबांना विनंती करता, डॉक्टर साहेब, माझ्या बालाला वाचवा, उद्या 2-3 मोल्या वाईनं तुमचे पैसे आणून देईन. डॉक्टर म्हणतात, बॅरिस्टराची पत्नी आणि उधार मागे आली, तुझ्या बालाला घरी घेऊन जा, उद्या 2-3 मोल्या व्हाना बालाला घेऊन ये. रमाई काहीच बोलल्या नाही डॉक्टरांना. पदराखाली घेतली ना परत घरी परतल्या. एक पाय दारात एक पाय घरात असताना रमाईच्या हातावरच गंगाधरांनी जीव सोडला. रमाई अक्षाबुक्षा रडायला लागली. रडता रडता कार्यकर्ते आले, म्हणतात, रमाई रडू नका, बालाला दफनविधी करायचे, कफन पाहिजे. रमाईकडे 4 आणे नाही, बालाला वाचवण्यासाठी तर कफन कुठून आणणार? रमाईने आपल्या साडीचा पदर फाडला आणि त्या पदरात गुंडललं आणि दफनविधी करायला दिली आणि आपल्या साहेबांना पत्र लिहितात. रमाई अडाणी होत्या, पण बाबासाहेबांनी त्यांना घरी लिवाय वाचाय शिकवलेलं होते. पत्र लिहितात, दुःखाची ही घटना साहेब कलविते पत्राने, इवलासा गंगाधर आपला गेला की सोडून, रामू झेली ते घाव कालाचा, दूर देशा बाप बालाचा. बाबासाहेब रमाईला पत्राने धीर देतात, अगं रामू, तुझा एक गंगाधर गेला, रडू नको, लाखो गंगाधर आपले तयार होतील, सुटा बुटा टाय कोटात फिरतील, ते आपले लेक असतील. एक हिंदू गेली, रडू नको, लाखो हिंदू तयार होतील, साडी माडीत गाडीमध्ये फिरतील, ते आपल्या लेकी असतील. हे रमाईने ऐकले आणि बाबासाहेबांना कुठली व्यथा सांगितली नाही. 4 मुले मातीमोल केली, मातीला दहन केलं ना रक्ताचं पाणी केलं. अशी रमाई आमच्या वनन गावात जन्माला आली. बाबासाहेबांना सावली झाली, म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला या रूळीच्या नरकातून बाहेर काढली. सिंहाचा वाटा माता रमाईचा आहे. जय भीम.